शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून परत एकदा डंपर सोडविण्यात आला. बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी ढोरजळगावचे मंडला अधिकारी फुलमाळी यांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीने स्वतःच्या खाजगी दुचाकीवरून पाठलाग करत ढोरजळगाव येथे 10 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान MH 16 CC 8134 नंबरचे गौण खनिज वाहतूक करणारे डंपर अडवले. सदरील वाहन शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून दुपारी 12च्या दरम्यान आणण्यात आले. नंतर 1 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान सोडून दिले. हे सर्व तहसीलाच्या आवारातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. त्याचबरोबर शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारात काही सामाजिक कार्यकर्ते यांनी हा सर्व प्रकार पाहिला. सदरील वाहन का सोडण्यात आले याबाबत त्यानंतर उलटसुलट चर्चा झाली. हा प्रकार नंतर पत्रकारांच्या कानावर गेल्यानंतर पत्रकारांनी संबंधित मंडलाधिकारी यांना याबाबत विचारणा केली असता त्याबाबत सर्व पावत्या वगैरे तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात पाहावयास मिळतील, तुम्ही तिकडे जा असे उद्धटपणे उत्तर पत्रकारांना देण्यात आले. तसेच तहसीलदार आकाश दहादडे यांना विचारल्यानंतर तुम्ही कार्यालयात या, तुम्हाला पावत्या पाहावयास मिळतील. त्यानंतर तहसीलदार उपलब्ध झाले नाहीत व त्यांनी फोनही उचलला नाही. वास्तविक जर या वाहनांमध्ये गौण खनिज वैध होते तर ते वाहन तहसीलाच्या आवारामध्ये आणण्याची गरज काय होती? वाहन तहसीलाच्या आवारामध्ये आणल्यानंतर त्यातील गौण खनिज वैध असेल तर ते वाहन सोडताना तहसीलदार यांना त्याबाबत गाडी मालकाचा लेखी खुलासा घेऊन त्याचा पंचासमक्ष लेखी पंचनामा करणे गरजेचे होते. सध्या गौण खनिज वाहतूक परवाने ऑनलाईन आहेत. पावती वाहनासोबत जरी नसली तरी सदरील अधिकारी महाखनिज ॲपवर वाहन क्रमांक टाकून पावती चेक करू शकत होते. मग ह्या सर्व गोष्टी झाल्या का हा प्रश्न पडत आहे. मध्यंतरी शेवगाव तहसील कार्यालयामधून रात्रीच्या वेळी काही वेळा माफियांनी तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांची संगनमत करून डंपर पळवला होता. पत्रकारांनी संबंधित प्रश्न विचारल्यानंतर तत्कालीन प्रभारी तहसीलदार राहुल कारखिरे यांनी घाई गडबडीने संबंधित डंपर मालकावर गुन्हा दाखल केला होता, परंतु कर्मचाऱ्यांना मात्र क्लीन चिट देण्यात आली होती. असेच वारंवार प्रकार शेवगाव तहसील कार्यालयामध्ये घडत असल्याकारणाने शेवगाव तहसील कार्यालयाची सुरक्षितता धोक्यात आली आहे. याकडे अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी तसेच प्रांताधिकारी लक्ष देतील का? हा सरकारचा बुडणारा महसूल वाचवतील का? असा प्रश्न आता शेवगाव शहरातील व तालुक्यातील जनता विचारत आहे.